हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना अर्पण करते की स्तुती मराठी कॉर्नर या परिवारातील सगळ्या सदस्यांना चांगलं आरोग्य द्या आणि आजचा दिवस खूप छान आनंदात जाऊ देत. कारण बघा, आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करून एक महिना पूर्ण होत आहे आणि आपण अनेक व्रतवैकल्ये, सणवार यांची माहिती घेत असतो. तसेच आपल्या धर्मपरंपरेनुसार अनेक अशा छोट्या ज्या गोष्टी असतात परंतु अनेक शुभ परिणाम देणाऱ्या असतात त्यांची देखील माहिती घेत असतो. तसेच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात श्री गणेश पूजनाने होते. असेच श्री गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पांचा जन्मदिवस अतिशय आनंदाचा हा दिवस आहे, खूप खास आहे. म्हणूनच जर ही गोष्ट, ही कथा तुम्ही जर ऐकली नाही तर या चतुर्थीचा काहीच तुमच्या जीवनामध्ये फळ प्राप्त होत नाही. येत्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला म्हणजे शनिवारी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. धर्मशास्त्रानुसार गणेश जयंतीला व्रतकथेचं श्रवण केल्याने भक्ताला पूजेचं संपूर्ण फळ मिळते, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग जाणून घेऊया गणेश जयंतीची व्रतकथा. पण तत्पूर्वी तुम्ही जर प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय, चॅनलवर नवीन आहात, अनेक दिवसांपासून व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर हे चुकीचं आहे ना. तर सबस्क्राईब सगळ्यांनी लगेच करा. तुमचा साथ आणि सपोर्ट असाच माझ्यासोबत नेहमी असू दे. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक अवश्य करा. तर काय आहे कथा ते बघूया. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, कोणतीही आपली विधी असू देत, धार्मिक विधी असू देत, त्यासाठी गणपती बाप्पांना प्रथम पूज्य मानलं जातं. म्हणूनच या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला जेव्हा माघ महिन्यातील ही चतुर्थी तिथी आली. यासाठीच धार्मिक ग्रंथानुसार गणेश जयंतीला व्रतकथेचं श्रवण केल्यानं पूजेचं संपूर्ण फळ मिळते. मग तुम्ही पूजेची जी आहे रीतसर मांडणी करा, विधिवत पूजा करा, अगर नका करू, पण मनोभावे अंतःकरणाने तुम्ही ही कथा श्रवण केली तरी तुम्हाला संपूर्ण फळ हे प्राप्त होणार आहे. यासोबतच या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. तिळांचा खूप मान असतो यामध्ये. म्हणूनच बुद्धीचा स्वामी गणपतीचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे आपल्याला या माघ महिन्यातील चतुर्थी तिथीला. माघ महिन्यामध्ये असं म्हटलं जातं, या चतुर्थी तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये सहस्त्रपटीने कार्यरत असते. आलं लक्षात? म्हणूनच आजच्या दिवशी गणेश तत्वाच्या लहरी जास्त प्रमाणामध्ये या तत्वामध्ये असतात. तर त्या लहरींना आपण आपल्या स्वतःकडे कशा प्रकारे आकर्षित करू शकतो आणि त्याचा लाभ कसा घेऊ शकतो. तर त्यातलीच पहिली गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना तिळांच्या लाडूचा नैवेद्य हा दाखवायचाच आहे. घरात जर केले तुम्ही हे लाडू तर अतिशय छान. यासोबतच ही कथा ऐकायची आहे. तर चला कथा ऐकूया गणेश जयंतीची व्रतकथा. एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी चालल्या होत्या. तेव्हा त्यांनी महादेवाचा सेवक नंदी यांना सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. पार्वतीच्या आदेशानुसार नंदी खोलीबाहेर पहारा देत बसला. थोड्याच वेळात महादेव तिथे आले आणि आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु नंदीने महादेवाला रोखलं. पार्वती मातेच्या आदेशानुसार तुम्हाला आत सोडता येणार नाही असे नंदीने महादेवांना सांगितले. परंतु तो आदेश इतरांसाठी आहे असं सांगत महादेव पार्वती मातेच्या खोलीमध्ये शिरले. महादेव खोलीत आल्यानंतर माता पार्वतीने त्यांना विचारले, नंदीने तुम्हाला अडवलं का नाही? त्यावर महादेव म्हणाले, तो माझा एकनिष्ठ भक्त आहे, तो माझ्या आदेशाचे पालन करतो. हे ऐकून माता पार्वती विचारात पडल्या. माता पार्वतीने विचार केला, आपल्यालाही असा एक गण असावा, तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय घेईल, तसेच तो धाडसी आणि पराक्रमीही असेल, त्याची बुद्धी ही सगळ्यात तेज असेल, प्रचंड बुद्धिमत्तेच्या बळावर तो क्षणार्धात निर्णय घेईल असा मातेच्या मनामध्ये विचार आला. म्हणूनच माता पार्वतीने काय केलं, गण बनवण्यासाठी म्हणून माता पार्वतीने आपल्या अंगावरती लावलेले जे उटणे होते आणि हळदीचा लेप होता त्या मळापासून एक मूर्ती तयार केली. पार्वतीने दिव्य मंत्रांनी त्या मूर्तीमध्ये प्राण फुंकले आणि ती मूर्ती एका सुंदर अशा छान बालकामध्ये रूपांतरित झाली. पार्वती त्या बालकाला न्याहाळतच राहिली आणि त्याला बालगणेश असं नाव दिलं. बालगणेश तिला माता म्हणून बिलगला आणि आईच्या प्रेमाने पार्वतीच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले. आणि हाच तो बालगणेश आईच्या गुणांप्रमाणे तेजस्वी आणि बुद्धिमान होता. तर अशा प्रकारे अतिशय लाडका पार्वती मातेचा पुत्र म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मदिवस. मग आता काय झालं, एके दिवशी पार्वती माता स्नानासाठी जात असताना ती बालगणेशाला म्हणाली, आजपासून तू माझा पुत्र आहेस, गौरीपुत्र बालगणेश, तू माझा लाडका पुत्र आहेस, त्यामुळे मी जे सांगेल ते पालन करावे लागेल तुला. बालगणेशाने आईचे शब्द ध्यानपूर्वक ऐकले. पार्वती म्हणाली, मी स्नानासाठी आत जात आहे, तू दरवाजावर उभा राहा, कोणालाही आत येऊ देऊ नकोस. बालगणेशाने वचन दिले आणि दरवाजावर पहारा देऊ लागला.
काही वेळात महादेव आले. त्यांनी एक लहान बालक दरवाजावर उभे आहे असे पाहिले. महादेव आत जाण्याचा प्रयत्न करत होते, पण बालगणेशाने त्यांना तिथेच थांबवले आणि म्हणाला, तुम्ही कोण आहात? तुम्ही आत जाऊ शकत नाही. मी येथे द्वारपाल आहे. महादेव आश्चर्यचकित होऊन म्हणाले, अरे बालका, मी सर्व गणांचा स्वामी आहे. मी शिवशंकर आहे. तुमची पार्वती माता माझी पत्नी आहे. त्यामुळे मी आत जाऊन त्यांना भेटू शकेन. बालगणेश उत्तरला, माझ्या मातेने मला जे सांगितले ते मी पाळत आहे. मी तिच्या आदेशाचे पालन करतो. अन्य कोणाच्याही आदेशाचे पालन मी करत नाही. महादेव बालगणेशाच्या वागण्यावर चकित होते, पण ते चिडले आणि त्यांनी पुन्हा सांगितले, मला आत जाऊ दे, तू मला अडवू शकत नाही. पण बालगणेश मात्र मागे हटायला तयार नव्हता. बालगणेशाचा हट्ट पाहून महादेवांना राग अनावर झाला. अतिशय संतप्त असे क्रोध आला त्यांना. मग त्यांनी तिसरा डोळा उघडला. महादेव संतप्त झाले. एक लहान बालक आपल्या पत्नीला भेटण्यापासून रोखत आहे हे त्यांना सहन झाले नाही. रागाच्या भरात महादेवांनी आपले त्रिशूल उगारले आणि बालगणेशाचे डोकं देहापासून वेगळे झाले. त्रिशूळाच्या प्रहरामुळे बालगणेशाचं डोकं दूरवर फेकलं गेलं. त्यामुळे पार्वती माता आवाजाने बाहेर आली की हा बालगणेशाचा आवाज कसला किंचाळण्याचा. तर त्यांनी बालगणेशाचा निर्जीव देह त्याच्या डोक्याशिवाय पाहिला. शिवशंकर रागाने लाल झाले होते. पार्वतीला या घटनेची कल्पनाही नव्हती, पण ती शोकाकुल झाली. ती महादेवांशी बोलली, तुम्ही हे काय केले? बालगणेश माझा पुत्र होता. मी त्याला एका मूर्तीतून निर्माण केले होते. मला तो जिवंत पाहिजे. पार्वतीने रागाने आणि दुःखाने महादेवांना धमकी दिली, तुमच्याकडे काही उपाय नसेल तर मी या समस्त सृष्टीला भस्मसात करेल. पार्वतीचे शब्द महादेवाच्या अंतःकरणाला हलवणारे होते. महादेव आता काय करावे हे ठरवू शकत नव्हते. देवता आणि गणांनाही या संकटावर उपाय दिसत नव्हता. तेव्हा पृथ्वी तलावावरती जो कोणी प्रथम प्राणी दिसेल त्याचे मस्तक घेऊन या, असा गणांना ताबडतोब महादेवांनी इशारा केला आणि त्यांना तसं सांगितलं. महादेवाने सर्वप्रथम जे मस्तक सापडले, गणांनी उचलून आणले होते, ते हत्तीचे होते आणि मग ते बालगणेशाच्या देहावर लावले. दिव्य मंत्रांचा उच्चारण केला. त्या मंत्रांच्या उच्चारणाने बालगणेश पुन्हा जिवंत झाले आणि त्याने सर्वप्रथम आपल्या मातेला आलिंगन दिले, बिलगले. सर्वजण एकदम आनंदित झाले.
आपल्या बालगणेशाचे हे आगळे वेगळे रूप पाहून पार्वती माता आनंदाने गहिरावल्या आणि या दिवसापासून गणेश जयंतीची पूजा ही सुरू झाली. या दिवशी गणेश जयंती सकाळी शुभ मुहूर्तात सकाळी करावी, म्हणजे जेव्हा आपण सूर्योदय होतो तेव्हा करू शकता. तिळाने स्नान करायचे आहे आणि ज्या प्रकारे मी मागच्या व्हिडिओत सांगितलं, हळदीची पेस्ट करायची आहे आपल्याला पूर्ण, त्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि मग याने स्नान घालायचं आहे श्री गणेशाला. त्यानंतर अष्टगंध लावावे, तिळाचा टिक्का लावावा त्यावर, नंतर लाल फूल, दुर्वा, धूप, दीप इत्यादीने पूजा करावी. सर्व काही मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे फक्त एक रुपयाच्या कॉईनचा जबरदस्त उपाय सांगितलेला आहे, तो सगळ्यांनी जरूर करा. ज्यांना ज्यांना त्रास होतोय ना, पैशांची चणचण भासते, त्या सगळ्यांनी तो उपाय जरूर करा. आणि त्यानंतर प्रत्येक संकष्टीला तो कॉईन कसा चार्ज करायचा हे देखील मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि या दिवशी चंद्रदर्शन वर्ज्य मानलेले आहे. अतिशय महत्त्वाचा इथं टॉपिक आहे हा. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि या प्रकारे ही कथा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून काही अंशी ते पुण्य तुम्हालाही प्राप्त होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.